पोलीस बघून घेते ना म्हणजे काय? तू मराठ्याला घाबरायला लागला का? तू भिडतो का? तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, महाराष्ट्र तुझ्यासाठी विषय संपला पुन्हा. महाराष्ट्रात तुला गल्लीत सुद्धा लोक येऊ देत नाहीत.
मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा चलो मुंबईची हाक दिली आहे आणि आता मराठा समाज पुन्हा एकदा पेटलाय. सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथून गाड्यांचा ताफा घेऊन मनोज जरांगे पाटील मुंबईकडे जाणार असल्याचं निश्चित झालंय. या पार्श्वभूमीवर नियोजनासाठी मराठा समाजाच्या ठिकठिकाणी कॉर्नर बैठका होत असून आंदोलन कसं करायचं याची रणनीती ठरवली जाते. आरक्षण मिळाल्याशिवाय मागे फिरायचं नाही असा निर्धार मराठा समाजानं केलाय. मात्र जरांगे पाटील यांना अंतरवाली येथेच रोखण्याचा सरकारचा प्लॅन असल्याची माहिती मिळते. सरकारमधील अनेक मंत्री मनोज जरांगे यांची भेट घेत असले तरी ते काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. मी मुंबईला जाणार म्हणजे जाणारच असा ठाम निर्धार जरांगेंनी केलाय. त्यामुळे ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगे पाटील दंगल भडकवणार असल्याचा आरोप आता त्यांच्यावर केला जातोय. या आरोपांच्या जोरावर त्यांच्यावर दबाव आणून त्यांना अंतरवालीतच थांबवण्याची शक्यता वर्तवली जातीये. तशा हालचाली देखील सुरू असल्याचं बोललं जातंय. याबाबत प्रश्न विचारला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटील यांना एक प्रकारे चेतावणीच दिली आहे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यास पोलीस कारवाई करतीलच असं त्यांनी म्हटलंय.
एकोणतीस तारखेपासून जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे, मुंबई जाम होण्याची शक्यता आहे, कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण प्रकार?
बघू बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करतील.
यामुळे जरांगे यांचे मागील आंदोलन जसं पोलिसांनी उधळून लावलं होतं तसं यंदाचं आंदोलनही चिरडण्याचा सरकारचा डाव आहे असं बोललं जातंय. मात्र यावेळी जरांगे पाटील यांनी देखील फ्रंटफूटवर येत फडणवीस यांना इशारा दिलाय. हल्ला सोडाच, एखाद्या मराठी बांधवाला पोलिसांची काठी जरी लागली तरी तुझ्यासकट एकाही नेत्याला गल्लीत फिरू देणार नाही असं इशाराच जरांगेंनी दिलाय. तुझं सरकार गेलंच म्हणून समज असं ठणकावून देखील त्यांनी सांगितलंय.
नाही दिला. आम्ही मुंबईत जायचं नाही का? मागच्या वेळेस आम्ही शांत गेलो, शांत झालो, आताही शांत जाणार. पोलीस बघून घेते ना म्हणजे काय? तू मराठ्याला घाबरायला लागला का? तू भिडतो का? तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीसचं, त्याला मायावर हल्ला करायचा, त्याला माहित नाही मायावर हल्ला झाल्यावर तुला काय होईल. महाराष्ट्रातले तोह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार, देशातलं मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, महाराष्ट्र तुझ्यासाठी विषय संपला पुन्हा. महाराष्ट्रात तुला गल्लीत सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तोह्यामुळं नाही येऊन देत. बघ तू खेट, तू मराठ्याला खेटून बघ, तू खेटून बघ मराठ्याला काय होते. अरे यार सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना, बळच कुणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चुकी आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत. एकदा झालं अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरिबासाठी लढतो. हा, मला गरिबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येईल. ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका बी पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही.
आता जरांगे पाटील यांनी जाहीर केलेल्या तारखेनुसार त्यांच्या आंदोलनाला अवघे आठ दिवस शिल्लक राहिलेत. या आंदोलनाकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकार कोणत्या भूमिकेतून पाहतायत पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.